अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, श्रीगोंदा. मुख्य कार्यालय श्रीगोंदा, दौंड जामखेड रोड, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर शून्य चोवीस सत्याऐंशी बावीस शून्य पाच पन्नास आणि बावीस शून्य सात पन्नास. सी ए श्री वसंत बापूराव गुंड चेअरमन, तसेच सी ए श्री सुरेश रावसाहेब गावडे व्हाईस चेअरमन, तसेच सर्व संचालक मंडळ, खातेदार, ठेवीदार, कर्जदार आणि कर्मचारी वृंद. श्री रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, श्रीगोंदा. शाखा विस्तार श्रीगोंदा, कर्जत, बेलवंडी बुद्रुक, मिरजगाव, अहिल्यानगर, शिक्रापूर, आंबेगाव बुद्रुक, नऱ्हे, पिंपळे जगताप, मांडवगण फराटा. बँकेची वैशिष्ट्य: श्रीगोंदा तालुक्यातील पहिली आणि एकमेव नागरी सहकारी बँक. स्थापनेपासून नफ्यामध्ये अवर्गात. ठेवींना विमा संरक्षण, मुदत ठेवीवरती मासिक व्याज देणारी सुविधा, सुरक्षित सेफ डिपॉझिट लॉकर सुविधा, एस एम एस आणि मिस कॉल अलर्ट सुविधा, भारत बिल पेमेंट सिस्टीम सुविधा, आर्थिक गरजांसाठी विनाविलंब कर्ज पुरवठा, बँकेमार्फत आर टी जी एस आणि एन ई एफ टी विनामूल्य सुविधा, बँकेचा निव्वळ एन पी ए शून्य पूर्णांक शून्य शून्य टक्के, सी टी एस क्लिअरिंग आणि पॉझिटिव्ह पे सिस्टीम सुविधा, कोर बँकिंग सुविधा, तसेच त्वरित सोने तारण कर्ज पुरवठा, विनम्र आणि तत्पर सेवा. श्री रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, श्रीगोंदा. प्रेरणास्थान कैलासवासी विठ्ठलराव बापूराव गुंड नाना, माजी संस्थापक, श्री रुक्मिणी सहकारी बँक श्रीगोंदा. श्री रुक्मिणी सहकारी bank limited, Shrigonda, city pride building, Daund Jamkhed road, Shrigonda, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर शून्य चोवीस सत्याऐंशी बावीस शून्य पाच पन्नास आणि बावीस शून्य सात पन्नास. श्री रुक्मिणी सहकारी बँक लिमिटेड, श्रीगोंदा.